मुकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. त्या माधवाला वंदन करूया ज्यांनी मुक्यांना सुद्धा बोलतं केलेलं आहे. जे पांगळे असतील, लंगडे असतील त्यांना सुद्धा गिरी म्हणजे पर्वत पार करून देण्याची शक्ती ज्या भगवंतात आहे त्या भगवंताला नमस्कार करून आजचा विषयाला आपण सुरुवात करूया. मी Ambadas Majage आपलं भज गोविंदम या चॅनलमध्ये स्वागत करतो. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आणि आपल्याला चांगलं वाटलं, वाईट वाटलं, काय असेल ते लाईक डिसलाईकसुद्धा करू शकता आणि कमेंटमध्ये सुद्धा आपण लिहू शकता. ती लिहिले म्हणजे आम्हाला कळेल की आपल्याला काय प्रगती करणं गरजेचं आहे हे सुद्धा आम्हाला समजेल. तर चला आजचा विषय सुरू करूया. काशी क्षेत्रामध्ये श्रीमद आद्य शंकराचार्य परिभ्रमण करत असताना एक वृद्ध व्यक्ती त्यांना दिसला आणि त्यांनी जवळ जाऊन पाहिलं, तो काय करतोय? पुस्तक वाचत होता. त्या पुस्तक बघितलं कोणतं आहे तर त्यांना लक्षात आलं की ते व्याकरणशास्त्राचं पुस्तक आहे. मग एवढं वृद्ध असताना नव्वद वर्ष, पंच्याण्णव वर्ष समजा त्या खूप वृद्ध झालेला आहे, जर्जर झालेला आहे आणि अशी व्यक्ती व्याकरणशास्त्राचं जर अध्ययन करत असेल तर त्यांच्या मनात आलं हा का करत असेल? मग लक्षात आलं की याला भगवंतापर्यंत जायचं आहे, तिथपर्यंत जायचं आहे आणि त्यासाठी अध्ययनाची गरज आहे आणि त्यासाठी तो व्याकरणशास्त्र शिकतो. बघा, व्याकरणशास्त्र शिकणं सोपी गोष्ट नाही. तैलबुद्धीच्या माणसाला सुद्धा बारा वर्ष लागतात. एकदा सांगितलं की लागलीच त्यानं ॲक्सेप्ट केलं, असा जो विद्यार्थी असेल तर त्याला बारा वर्ष लागतात. मग बाकीच्याला किती वर्ष लागत असतील याचा आपण विचार करावा. म्हणून त्यांना असं वाटलं, तो ते दृश्य पाहून त्यांनी असा विचार करायला सुरुवात केला की माणसं हे असं व्यर्थ कामं का करत असतील? मग एक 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 उदाहरणं त्यांच्या डोळ्यासमोर येऊ लागली आणि ते विचार करू लागले की खरंच माणूस माणूस जो आहे तो असा व्यर्थ कामामध्ये स्वतःचा वेळ वाया घालतोय. जे आपण पहिल्या श्लोकामध्ये मागच्या ऐकलेलंच आहे, दिनमपि रजनी सायं प्रात शिशिर वसंतो पुनरायात. दिवसामागे दिवस जात आहेत, ऋतू जात आहेत, काळ आपला खेळ खेळतच आहे, पण हा सुद्धा कुठलेच काम करत नाही, आशा सोडत नाही. आणि म्हणून आता मरण येऊन ठेपल्यानंतर पुन्हा तू व्याकरणशास्त्र निघायला शिकायला निघालेला आहेस तर कसं होईल? अशक्य गोष्ट आहे. मग त्यासाठी काय करायला सांगितलेलं आहे? अतिशय सोपा उपाय सांगितलेला आहे त्यांनी, तो म्हणजे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. गोविंदाला भजा, गोविंदाचं भजन करा, गोविंदाचं स्मरण करा, गोविंदाच्या विचाराने जीवन जगण्याचा प्रयत्न करा. याविषयी थोडंसं आपण चिंतन आणि विचार मागच्या व्हिडिओमध्ये केलेलाच आहे. त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंकसुद्धा देईल, ज्यांनी बघितला नसेल त्यांनी तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता, म्हणजे लिंक कनेक्ट होत जाईल. विषय एकमेकाला जुळलेले असतात, कारण त्यांनी सांगितलेले एक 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 श्लोक सांगतायत. आज आपण दुसरा श्लोक बघूया. त्या दुसऱ्या श्लोकामध्ये ते काय सांगतायत? अग्रे वन्ही पृष्ठे भानु रात्रौ चिबुक समर्पित जानु करतल भिक्षा तरुतल वासस तदपि न मुंच त्याशा पाश. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षती डुकरुई करणे. ज्यावेळेस मृत्यू येईल त्यावेळेस काय कामाला येणार नाहीये. मग त्यावेळेस काय कामाला येईल तर जे गोविंदाचं भजन आहे केलेलं आहे तेच फक्त या ठिकाणी ते कामाला येणार आहे. पहा, शब्दशः जर अर्थ याचा केला आपण तर अग्र म्हणजे पुढे विस्तव आहे, अग्नी आहे, पाठीमागे भानू म्हणजे सूर्य आहे, आणि रात्र चिबुक समर्पित जानू म्हणजे रात्री गळा नमवलेला आहे, मान तुकवलेली आहे, आणि याचाच अर्थ तो मानसिक आणि शारीरिक थकवा जो आला आहे तो घालवण्यासाठी तो झोपलेला आहे असं आपण म्हणू शकतो. तो साधण्याचा, मानसिक शांती साधण्याचा तो प्रयत्न करतोय, पण परंतु मिळत नाही. अतिशय सुंदर वर्णन केले त्याने. माणसाला खरंच शांतीचीच गरज असते, पण शांती तर मिळत नाही, कारण शांती हुडकायला हा बाहेर जातोय. खरी शांती कुठं आहे? आतमध्ये.
एक साधू होते आणि एका माणूस जो आहे तो काम करत होता झोपडीमध्ये. जुन्या काळचे दिवस होते आणि त्या जुन्या काळच्या दिवसामध्ये तो झोपडीमध्ये करत असताना सुईनं तो काहीतरी शिवत होता. ते दोरा वाहता होता सुई खाली पडली. प्रकाश योजना कमी कमी असल्यामुळे त्याला दिसेच ना. बाहेर प्रकाश होता, लावला होता, म्हणून तो बाहेर आला आणि बाहेर शोधू लागला. साधूंनी विचारलं, अरे काय करतोयस? नाही म्हणले, माझी सुई पडलेली, मला सुई पाहिजे, सुई जो आपण शिवतो सुई पाहिजे. मग म्हणले ठीक आहे, पण कुठं पडली? ते म्हणले आत पडली. मग आत शोध ना. नाही, तिथे अंधार आहे, अंधार आहे तर त्याला प्रकाश कर, म्हणजे ती तिथेच सापडेल. तसं आम्ही शांती कुठं आहे तर आमच्यामध्येच आहे, आपल्यामध्ये शांती आहे. फक्त तिला शोधण्यासाठी ज्ञानरूपी प्रकाश, भक्तिरूपी प्रकाश आमच्यामध्ये आणला पाहिजे. आणि तो आणण्यासाठी सांगितलेले भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. बघा, माणसाच्या जीवनामध्ये यांनी जे सांगितलंय अग्रे वन्नी पृष्ठे भानू, म्हणजे काय की सगळीकडे अग्नी आहे, सगळीकडे ताप आहे, त्रास आहे, संघर्ष आहे, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग आमच्या संतांनी तर म्हटलेलंच आहे. कोणाला जीविकेचं भीत दुःख असतं, कोणाला मृत्यूचं दुःख असतं, कोणाला पुत्राचं दुःख असतं, कोणाला घरच्या नातेवाईकांचं, पाहुण्यांचं, किंवा आपण जिथं काम करतो तिथलं, अनेक अनेक दुःखाने भरलेलं आहे असं आपल्याला वाटतं. म्हणून अशा ह्या अधिदैविक, अधिदैविक, अधिभौतिक आणि जी ताप आहे त्या तापातून मुक्त होण्यासाठी म्हणून म्हणलेले, या तापातून जर मुक्त व्हायचं असेल तर काय करावं लागेल? त्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. मग तुम्ही म्हणताल मग भज गोविंद म्हणल्यानंतर मग फक्त गोविंद गोविंद गोपाल गोविंद एवढंच म्हणत बसायचे का? नव्हे, असं नाही आहे. आत्तापर्यंत जी जी भक्त झाली ती पहा, त्यांनी फक्त देवाचं काय म्हणू नाव घेत बसले नाहीत, देवाचं स्मरण करून प्रत्येक गोष्ट करायचे. स्मरण करू नये अशातला भाग नाही किंवा करायचं नाही असंही नाही, ते तर केलंच पाहिजे, त्याच्याशिवाय शक्ती कशी मिळेल? परंतु त्यासोबत त्या देवाचं कामसुद्धा झालं पाहिजे. बघा, हनुमंत काय करत होते? जिथं कुठं राम अडले, जिथं कुठं रामाला गरज असेल त्या ठिकाणी हनुमंत तयार असायचे. म्हणून सगळ्या भक्ताच्या यादीमध्ये पहिलं नाव जर कुणा असेल तर हनुमंताचं आहे रामाच्या जीवनात.
कृष्णाच्या जीवनामध्ये अर्जुन आहे, अर्जुन प्रिय आहे. का प्रिय आहे? कारण भगवंताला जे, कृष्णाला जे काम करायचं होतं ते काम करण्यामध्ये खूप मोठं योगदान जर कोणी दिले असेल तर ते अर्जुनाच होतं. आणि अर्जुनाच्या प्रत्येक श्वासागणिक त्याला एकच वाटायचं की कृष्णाच्या मनाप्रमाणे काम झालं. आम्हाला कधी वाटतं का देवाच्या मनाप्रमाणे आपल्या जीवन जगावं म्हणून? देवाने जे विचार सांगितलेले त्या विचाराने आपण चालावं असं कधी वाटतं का आपल्याला? ते वाटणं म्हणजेच भजन करणं. प्रत्येक श्वासागणिक भगवंता तुझे विचार. बघा, देवाने येऊन आपल्याला काय सांगितलेलं आहे? भगवद्गीता सांगितली, रामायण जगून दाखवलेलं आहे. हे रामायण असेल, हे महाभारत असेल, ही काय गीता असेल, उपनिषद असतील, ही सगळी आहेत ना, ही सगळी जो माणूस दुसऱ्यापर्यंत घेऊन जातो तो माणूस भगवंताला आवडतो. गीतेच्या अठराव्या अध्यायामध्ये सांगितलेले, फायनल फायनल सांगितले. हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान जो कोणी दुसऱ्यापर्यंत घेऊन जातो त्यापेक्षा मला मोठा कुणीही नाही असं सुद्धा सांगितलं. म्हणून जसं स्मरण झालं पाहिजे त्या स्मरणासोबत त्याचं कार्यसुद्धा घडलं पाहिजे. वेदांचं जीवनाचं सार जर असेल तर हे चर्पट पंजरिका स्तोत्र अतिशय सुंदर आहे हो. तुम्ही कधी लावून पहा, ऐकायलाच छान वाटतं आणि त्याचा अर्थ जर बघितला ना तर खरं जीवनाचं सगळं सार आहे त्याच्यात. आपल्याला वाटतं खरंच आपण किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये अडकून पडलेलो आहेत आणि आपण काय करायला पाहिजे आणि काय करत नाही. फार सुंदर आहे हो, खरंच विचार करा या गोष्टीचा. थकून भागून झोपल्यानंतर पुन्हा पुढे सांगतायत ते, करतल भिक्षा तरुतल वासस तथपिन मुंच त्याशा पाश. तळ हातावर भिक्षा घेतोस, झाडाखाली बसतोस, तरीसुद्धा तू जी आशाचे पाश आहेत ते सोडित नाहीस. तुझ्या मनातली आशा आकांक्षा काही जातच नाही. का सांगितलं असेल बरं? झाडाखाली आता आपण म्हणतो आम्ही कुठं आता झाडाखाली बसतो, आम्ही कुठं भिक्षा मागतोय. त्या काळचं वर्णन बघा, हे ऋषी मुनी संत होते ना, बिंदूमध्ये सिंधू मी म्हटलं होतं पा, या बिंदूमध्ये सिंधू सामावण्याची त्यांची शक्ती आहे. आणि त्यामुळं ते त्यांचे जे शब्द आहेत त्या शब्दाचा अनेक अर्थ आहेत. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे असतील तोपर्यंत गीतेतला एक शब्दसुद्धा बदलायची गरज पडणार नाही, कारण त्यावेळच्या समस्या मानवाच्या ज्या समस्या त्याच आजच्या आहेत.
बाकी कुठली नाही. कारण माणसाच्या गरजा ह्या अंतरंगातून निर्माण झालेल्या आहेत. आशा आशा प्रत्येक माणसालाच आहे. फक्त एवढंच आहे, पहिल्या काळामध्ये माणूस गुराढोरांची आशा करायचा, आता मोटरसायकल, सायकल, जे काय म्हणू ते मोठी कार याच्या आशा चालू आहे. आणि फक्त त्याचे काही भौतिक गोष्टी, भूमिका काही बदलल्या असतील, पण जे मूळ ज्या समस्या आहेत त्या मात्र आहेतच. यासाठी माणसानं भगवद्गीता वाचलीच पाहिजे आणि भगवद्गीतेवर चालणारं जिथं कुठं कार्य असेल त्या कार्यामध्ये नक्कीच सहभागी झालं पाहिजे. एक असा परिवार आहे, खूप मोठा सुंदर परिवार आहे की जो माणसाच्या जीवनाचा आमूलाग्र बदल करतो. माणसाच्या जीवनात आता इथं काय सांगितलेलं बघा की करतल भिक्षा तरुतल वास. माणूस भिक्षा मागतो. आपण म्हणतो आम्ही कुठे भिक्षा मागतोय? भिक्षा म्हणजे मागणे. आणि जिथं मागायला जातो तर मागायला गेल्यानंतर मागणारा हा छोटा असतो आणि देणारा मोठा असतो. मग आज आपण विचार करा की आपण मागत नाहीत का? अहो आजचे माणसं तर मागण्यावरच आहेत, त्यांची मागणी काही पूर्ण होतच नाही. घरी पत्नीची तर मागणी पूर्ण होत नाही, हे झाले की ते, ते झाले की ते, ते झाले की ते, सारखं चालूच आहे. पण तरीसुद्धा माणसानं तेजस्वीता असलं पाहिजे. आणि हे यातून सांगायचं की तू एवढं लाचार व्हायलास, म्हणजे भिक्षा मागणं म्हणजे काही लाचार झाला व्हायला असतो. आणि लाचार होऊन आजच्या माणसात सांगितलं, ह्या साधूचं नाही सांगितलेलं आहे, साधूंची जीवन पद्धत असते त्यामुळं ते भिक्षा मागून खातात, तो भाग वेगळा. हे सामान्य माणसाचं वर्णन आहे. आणि त्या ठिकाणी त्यांना सांगायचे की तू हे मागण्यासाठी एकमेकाच्या लोकांकडे जातोस, त्यांची लाचारीसुद्धा पत्करतोस, एवढा त्रास सहन करतो. जेव्हा पहिला श्लोक आहे लाचारी म्हणजे काय, अग्रेवन्नी त्रास आहे, मग हे त्रास काय आहे? तर हाच त्रास, त्याला मागावं लागतं दुसऱ्याला. भिक्षा मागतो, झाडाखाली बसतो. आजचा माणूस घरामध्ये बसत असेल, पण तरीसुद्धा माणसाच्या ही मिळवण्यासाठीचा जो त्रास आहे बघा, आपल्याला कळतसुद्धा नाही हो. किंचित आपले मन फार मरलं मरतात तरीसुद्धा आपल्याला कळत नाही. फक्त डोळे उघडून माणसाने फिरत जावं म्हणजे आपल्याला सुद्धा कळेल की आपण कुठं चुकतोय. बघा, भाजी बाजारात आपण नेहमी जातो, तुम्ही गेलात, मी गेलो, बघितल्यानंतर ते सांगतात, हां ही काय भाव आहे, ते म्हणते बाबा चाळीस रुपये पाव, तीस रुपये पाव, जो काय असेल तर मग हा त्याच्यामध्ये बार्गेनिंग करणार, मग एवढी द्या तेवढी. भाव ठरवणं वाईट नाही, कदाचित त्यांनी जास्त सांगितले असतील ते कमी करून घेणं हे भाग ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. पण पुन्हा ज्यावेळेस तो वजन करायला लागतो, पासंग करतो, त्यावेळेस हा जो ग्राहक ग्राहक असतो तो म्हणतो टाका ना अजून, टाका ना अजून. अहो ते म्हणते झालं ना, खाली आलं ना माप ते, पण तरी म्हणतो नाही नाही टाका ना थोडं द्या ना, काय व्हायला त्याला. बघा हा सुटाफुटातला माणूस आहे, तो रोज पोट त्याच्यावर आहे त्या, आणि त्याच्याकडून हा घेतोय आणि मागतोय, मग ही लाचारी नाही का? सहज का ते आपल्याला कळत सुद्धा नाही आहे हे. आणि म्हणून तो मोठा व्हायला आणि मी लहान व्हायलो. म्हणून कुणाकडून घ्यावं हे सुद्धा कळलं पाहिजे. म्हणून जीवनामधून लाचारी निघून गेली पाहिजे, ती काढली पाहिजे. आणि लाचारी, अहो एवढं माणसानं भक्त आपले असे होते, देवाला सुद्धा मागत नव्हते. देवाला जर पाहिजे असेल तर देईल, मी कशाला मागू? जुन्या काळच्या बायका आहेत ना, नवऱ्याला काहीच मागायचं नाही. त्या म्हणायच्या, हो का तुम्ही चांगली साडी घेतली, लोक तुमची प्रतिष्ठा आहे, फाटकी नेसून नेली फरन म्हणा नारायणरावची बायको आहे, आणि त्यांना काय काहीच नाही, फाटकी, त्यांचं लक्षच नाही बायकोवर. कुणाचं अप्रतिष्ठा कुणाची होणार आहे? तुमची. म्हणून जुन्या काळचे जे खरे भक्त असतात ते भगवंताला सुद्धा मागत नाहीत. आणि आजचा जो सामान्य माणूस आहे, भगवंताला तर जाऊ द्या, मागणं तर चालूच आहे, पण सामान्य माणसाला सुद्धा मागतो. ही कुठंतरी समजून घेण्याची गोष्ट आहे आणि तीच शंकराचार्यांना अपेक्षित आहे. आणि अशी तेच, अहो भगवंत कोणाला मागतो का काही? भगवंतासारखं वागणं म्हणजे भगवंताचं भजन करणं. भगवंताच्या विचार, मम वर्तमान वर्तनते मनुष्य पार्थ सर्वशः म्हणून सांगितलेले, माझ्या मार्गाने येतो तो. भगवंत जर कुणाकडे काही मागत नसेल तर मी तरी का मागावं? अशा प्रकारे ज्याचं जीवन आहे ते जीवन भगवंताला आवडत असतं. म्हणून म्हटलेलं आहे की तुझी जी आशा आहे ना वेगवेगळी, आणि त्या आशेपोटी तुझ्या जीवनामध्ये लाचारी आली, नको ती आशा घुसत चाललेली आहे, ती सोड, जाऊ दे. आणि आता काय कर, गोविंदाचं भजन कर, गोविंदाला आठवण कर. आणि अशा प्रकारे जीवनाचा जो आधार असतो तो जीवनाचा आधार शोधण्याचा माणूस प्रयत्न करत असतो, पण इकडं तिकडं आधार शोधण्यापेक्षा माणसानं भगवंताचा आधार धरावा.
भगवंताला म्हणावं की तूच माझा आधार आहेस. बघा, माणसाला खूप संकट आले ना एखाद्या माणसानं, अहो तुम्हाला काय राहिलं मी आहे म्हणलं ना की माणसाला थोडंसं हुरूप येतो, थोडं दुःख सहन करण्यासाठीची ताकद मिळते. अहो माणसानं म्हणलं तर ठीक आहे, ती त्याची सज्जनता आहे, पण जर म्हणत नसेल तर माणस आपल्याला विचार केला पाहिजे, माझ्यासोबत अहोरात्र भगवंत काम करतोय, चोवीस तास तो माझं जीवन चालवतोय आणि तो मला असं सोडून देईल का? मला जी गोष्ट पाहिजे ती योग्य वेळी तो देणारच आहे, हा विश्वास असला पाहिजे. आणि असे विश्वास निर्माण करणं आहे ना, हेच भज गोविंद आहे हो, दुसरं काही नाही. गोविंदम भज मूढमते, मूढमते अरे भगवंताचा विश्वास, भगवंतावर विश्वास असला पाहिजे आणि तो इंटेलेक्च्युअल असला पाहिजे, भावनेतून नाही, भीतीतून नाही, मागणीपोटी तर नकोच नको, लाचारीतून नकोच, तर कसा बौद्धिक प्रेम असलं पाहिजे देवावर. देवा मी तुला मागितलं नव्हतं, मी ज्या जन्माला आलो होतो कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती. आईच्या वक्षस्थळामध्ये दूध नसतं, पण ज्यावेळेस बाळ बालक जन्मतो त्यावेळेस लागली दूध दिलेलं आहे, दुधाची व्यवस्था केली. पोटामध्ये असताना त्याच्या पोटामध्ये पोट भरण्याची व्यवस्था सुद्धा तशीच झालेली. आपण किती करतो बरं मला सांगा, आपण काय करतो या गोष्टीसाठी? म्हणून भगवंतावर प्रचंड विश्वास असावा आणि तो विश्वास निर्माण होईल कशामुळं, तर या भगव श्रीमद आद्य शंकराचार्यांचं जे स्तोत्र आहे चर्पट पंजरिका, खरंच हे शरीर पिंजरा आहे, पंजरिका म्हणतो ना, अरे शरपंजरी पडला तो पिंजरा झाला, कशाचा? हाडांचा पिंजरा. पण हा जरी असला तरी याच्यामध्ये सुद्धा भगवंत येऊन राहिलेला आहे. हा आत्मविश्वास माणसामध्ये जर निर्माण झाला तर नक्कीच मोठमोठाली मान कामं तो करू शकतो. कर्मबंधनापासून माणसाला सुटता आलं पाहिजे. ते सोडण्यासाठी म्हणायत की अरे तू काय कशाला धरून बसलास, हे धर ते धर. प्रत्येक माणसाला असं वाटतं बा माझ्याशिवाय काही होतच नाही, माझ्याशिवाय काही होतच नाही. एक आमचे शेजारी राहत होते, ते म्हणायचे अरे मी ये म्हणून तुम्ही जगायला, पोरायला म्हणायचे, बायकोला म्हणायचे. तीन पोरं तीन पोरी त्यांना, आणि त्यांना वाटायचं की मी यांना जगवतो. पण माणसाने एक गोष्ट विचार करा बरं का, सगळेजण ही गोष्ट समजून घ्यायची की आपल्याला जे वित्त मिळतं ते या सगळ्यांमुळं मिळत असतं, या सगळ्यांचं भाग्य असतं, म्हणून आपल्याला काही गोष्टी मिळत असतात. ज्या दिवशी हे निघून जातात त्यावेळेस आपलं भाग्य निघून जातं आणि आपल्याला मिळणारं वित्तसुद्धा निघून जातं. आणि फक्त पैशाचा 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 एवढाच जर विचार केला तर आपली समोरची पिढीसुद्धा त्याच प्रकारे तयार होणार आहे आणि तीसुद्धा तेवढा तसाच विचार करणार. म्हणून ते जे काका होते ते आज जर बघितले, हे सहा लेकरं असूनसुद्धा ते शेवटी एकटेच आहेत. ही ज्वलंत समस्या का? कारण त्यांनी आदर्श कोणाचा घेतला? बाहेरच्याचा नाही घेतला, स्वतःच्या <coughs> वडिलांचाच आदर्श घेतलेला आहे. म्हणून ह्यांना तर सांभाळायचंच आहे, यांना तर जगवायचंच आहे, किंवा हे ज्यांच्या प्रारब्धानं आपल्यालाही मिळत असतं आणि त्यामुळं आपण फक्त निमित्त बनत असतो. म्हणून हे निमित्त बनायचं आहे, हे कामसुद्धा करायचं आहे, संसारसुद्धा अतिशय सुंदर रीतीने करायचा आहे. आपण जे काम करत असतो, जे कोणता व्यवसाय असेल, नोकरी असेल, तर ती अतिशय चांगल्या रीतीनं आपल्याला ती करायची आहेच. परंतु परंतु भगवंताला मात्र सोडायचं नाही. जीवनात संघर्ष येणारच आहे, मानसिक त्रास हा होणारच आहे. अग्रे वन्नी पृष्ठे भानू हे तर होणारच आहे. रात्रौ चिबुक समर्पित जानू करतले भिक्षा तरुतल वासस तदपि न मुंच त्याशा पाश. हे जे पाश आहेत ना मायेचे, आशेचे, हे पाश तोडून थोडंसं मोकळं हो आणि कधीतरी स्वतःसाठी जीवन जगायला सुरुवात कर, असंच शंकराचार्यांना सांगायचं आहे. आणि त्यासाठी त्यांनी एवढं सुंदर आपल्यापुढं स्तोत्र दिलेलं आहे. याविषयीचं पुढच्या श्लोकाचं चिंतन आपण पुढच्या सोमवारी करूया. जय श्रीकृष्ण.